श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या आणखी एका नवीन छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर काल मला व्हिडिओ अपलोड करायला पॉसिबल झालं नाही, त्याचं कारण की तुम्ही जर रोज आपले व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला माहीतच आहे, दोन तीन दिवसापूर्वी मी बाळाला हॉस्पिटलला घेऊन गेलेली आणि तिची थोडीशी तब्येत बरी नाही आहे, तिला कफ वगैरे झालेला आहे, खोकला वगैरे येतोय, त्याच्यामुळे ती थोडीशी चिडचिड करत होती आणि मग त्याच्यामुळे तिच्याकडे लक्ष देणं जास्त गरजेचं होतं. तर मग त्याच्यामुळे मग मी काही काल व्हिडिओ वगैरे अपलोड करू शकले नाही. आणि तरी पण मी दोन दिवसामध्ये थोड्या थोड्या ज्या क्लिप शूट केल्या होत्या त्या मी आता तुमच्यासोबत शेअर करत आहे. आणि आपल्या चॅनलवरती तुम्हाला माहीतच आहे, मी माझ्याशी रिलेटेड, मुलांच्या रिलेटेड किंवा मला ज्या काही नवीन गोष्टी येतात त्या पण मी तुमच्यासोबत नेहमी शेअर करत असते. म्हणून मग म्हटलं चला ह्या गोष्टी मी करत आहे, हे जे काही मी करत आहे ते पण तुमच्यासोबत शेअर करावं, म्हणून मग म्हटलं थोडाफार व्हिडिओ शूट करावा. आणि ते जे व्हिडिओ शूट करून ठेवले होते ते मग मी आता तुम्हाला या ठिकाणी दाखवत आहे. तर या ठिकाणी आता विहान आणि बाळ दोघे पण झोपलेले, रात्रीचे साडेबारा वाजलेले आणि साडेबाराच्या नंतर मी माझं हे थोडंफार राहिलेलं वर्क करायला घेतलेलं. तर ह्या गोष्टी आता करायला मला खूप इझी जातात, त्याचं कारण की ज्यावेळेस मी पाचवी सहावीला असेल त्यावेळेस मी आरीवर्कचे क्लास केलेले आणि त्यावेळेस काही एवढा ट्रेंड नव्हता आरीवर्कचा, एवढा आरीवर्क म्हणजे काय असतं हे त्यावेळेस कुणाला माहीत पण नव्हतं, पण मला त्या गोष्टी करायला आवडायच्या. त्यावेळेस मग मी ते क्लासेस वगैरे शोधून ते क्लास वगैरे केले होते त्यावेळेस. आणि त्यावेळेस आम्हाला चेन स्टिच वगैरे कशी टाकायची, त्याच्यानंतर चेन स्टिच केल्यानंतर त्याची गाठ वगैरे कशी मारायची, ह्या सगळ्या गोष्टी त्यावेळेस शिकवल्या होत्या. त्याच्यामुळे मग त्या गोष्टी आधी केल्यामुळे मग मला आता ते गोष्टी करायला खूप इझी जातात. म्हणजे आता आरीवर्कचं कुठलं पण डिझाईन जरी बघितलं तरी ते कसं करायचं ते लगेच एक डोक्यात आयडिया येते आणि त्या पद्धतीने जरी मी त्या गोष्टी समोर बसून शिकले नाही तरी माझ्या मला करता येतात. तर त्यावेळेस म्हणजे मी जेव्हा लहान होते त्यावेळेस मला जर कुठला क्लास करायचा असेल तर मला कधीच माझे मम्मी पप्पा नाही म्हटले नाही. प्रत्येक क्लास करण्यासाठी त्यांनी मला प्रोत्साहन दिलं, प्रत्येक क्लास मला करू दिले. आणि त्यावेळेस का क्लास करण्यामागचा माझा हेतू एकच होता की ज्यावेळेस मी थोडीशी मो म्हणजे मोठी होईल, कॉलेजला जाईल, त्यावेळेस माझा अभ्यासक्रम वगैरे वाढेल आणि मग नंतर मला ह्या माझ्या कलागुणांना वाव देता येणार नाही. म्हणून मग मी स्कूलला असतानाच ह्या सगळ्या गोष्टी शिकून घेतल्या होत्या. आरीवर्कचे क्लास झाले, फॅशन डिझायनिंग झालं, अजून पण भरपूर क्लासेस मी त्यावेळेस केले होते आणि त्याचा फायदा खरंच मला आत्ता होत आहे. आणि आत्ता जर तुम्ही बघितलं तर आरीवर्कचा भरपूर ट्रेंड आलेला आहे, भरपूर जण आरीवर्क वगैरे शिकत आहेत. पण आता ऑलरेडी मला येत असल्यामुळं ते मला खूप इझी जातं करायला. आणि रात्रीचं करत असताना पण बाळ एकदा दोनदा मध्ये उठतं, मग त्याच्यानंतर बाळाकडे जाऊन तिला झोपी वगैरे लावायला लागतं आणि मग परत आपल्या कामाला जायला लागतं. आणि जर एखादी गोष्ट करायचीच म्हटलं तर घड्याळाकडे बघून पण चालत नाही, मग रात्र असो किंवा दिवस असो आपण त्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करायलाच लागतात. आणि ते आता सध्या माझी तशीच कसरत चालू आहे. आता सध्या वाजलेले आहेत पहाटेचे तीन आणि बाळ उठलेलं, त्याच्यामुळे मग मी परत हे सगळं आता आवरून ठेवत आहे. आणि आरीवर्क वगैरे ज्यावेळेस आपण करतो त्यावेळेस तर तो जे करतं त्यांना माहीतच आहे किती पसारा होतो, मणी वगैरे पडतात आणि लहान मुलं घरात असतील तर खूप काळजी घ्यायला लागते. मी शाळेत असताना क्लासेस केले, त्याचं कारण की मला माहीत होतं पुढे जाऊन स्क- ज्यावेळेस कॉलेजला जाईन त्यावेळेस मला पॉसिबल होणार नाही, कॉलेजचा अभ्यासक्रम वाढेल. त्याच्यानंतर ज्यावेळेस लग्न होईल त्यावेळेस मी जर जॉब वगैरे करत असेल तर तेव्हा पण मला ह्या सगळ्या गोष्टींचे क्लासेस वगैरे लावता येणार नाहीत. म्हणजे मी माझं सांगते, प्रत्येकाचं रुटीन हे वेगवेगळं असतं, पण मी काय दृष्टिकोन समोर ठेवून त्यावेळेस क्लासेस केले होते ह्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर मग नंतर जर समजा लग्न झालं, जॉब वगैरे करायचा म्हटलं तर ऑब्व्हियसली आपण एवढं शिकणार म्हटल्यानंतर जॉब तर करणारच, त्याच्यामुळे मग नंतर पण आपल्याला ह्या गोष्टी शिकता येणार नाही. म्हणून मी त्यावेळेस ह्या सगळ्या गोष्टी शिकून घेतल्या होत्या. आणि त्याच्यानंतर मग मी परत हा पण विचार केला होता त्यावेळेस, ज्यावेळेस आपण लग्न करून म्हणजे सासरी वगैरे जाऊ, जॉब वगैरे केला तरी मुलं झाल्यानंतर तर मग नंतर तर काय आपण जॉब वगैरे करू शकत नाही. त्यावेळेस आपण मुलांसाठी, मुलांना सांभाळण्यासाठी तरी घरीच आपल्याला थांबायला लागणार आहे काही दिवस तरी. मग त्यावेळेस आपण काय करणार, त्यावेळेस नक्कीच आपल्याला ह्या क्लासेसचा, आपल्यात असलेल्या कलागुणांचा आपल्याला फायदा करून घेता येईल. म्हणून मी त्यावेळेस सगळे क्लासेस वगैरे केले होते आणि त्याचा फायदा खरंच मला आत्ता होत आहे. आणि आत्ता जरी फायदा होत असला तरी देखील आत्ता आणि तेव्हाचा काळ याच्यात फरकच होता. तेव्हा जे शिकले ते एवढं ॲडव्हान्स नव्हतं आणि आत्ता सध्या जे ट्रेंड चालू आहे त्या गोष्टी सगळ्या ॲडव्हान्स आहे. मग तेव्हा जरी शिकले असले तरी मग आत्ता जे काही नवीन नवीन गोष्टी, नवीन नवीन ॲडव्हान्स येत आहे ते पण सगळं शिकून घ्यायला लागत आहे. कारण आपल्याला नेहमी काळाप्रमाणे चालायला लागतं. फक्त जुन्याच गोष्टी येत असून पण उपयोग नाही, नवीन नवीन काय येतं ते पण गोष्टी शिकायला लागतात. म्हणजे हे झालं फक्त माझ्या कलागुणांच्या बाबतीत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझ्या एज्युकेशनशी रिलेटेड, तिथे पण मग मी बाकीच्या गोष्टी शिकत असते. कारण आपण जर एवढं शिक्षण घेतलं आहे तर त्या त्याच्याशी रिलेटेड पण ज्या काही गोष्टी नवीन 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 येत आहे त्या पण आपण शिकलंच पाहिजे. आणि मग त्याच्यासाठी मग आता मुलं आहेत म्हणून आपल्याला वेळ नाही मिळत म्हणून मग आपण सगळं सोडून द्यायचं असं पण होत नाही. ज्यावेळेस मुलं रात्रीचं झोपतात वगैरे तेव्हा पण आपण थोडाफार वेळ काढून रोज कुठली तरी एक नवीन गोष्ट नक्कीच शिकू शकतो. आणि मग मी तसंच करते. आज जर समजा मी आरीवर्कशी रिलेटेड थोडंफार माझं वर्क केलं तर दुसऱ्या दिवशी मला दुसऱ्या ज्या गोष्टीत इंटरेस्ट आहे त्या गोष्टी मी शिकत असते. असं दररोज नवीन नवीन गोष्टी मी शिकत असते. ह्या सगळ्या गोष्टी सांगण्यामागचा उद्देश हाच की बऱ्याच जणांच्या घरात लहान मुलं वगैरे असतील आणि मग त्यांना पण वाटत असेल आपल्याला की नवीन नवीन गोष्टी शिकावं पण लहान मुलांमुळं जमत नाही. तर असं काही नाही आहे. जर एखादी गोष्ट करायचीच असेल तर मग आपण कुठलीही कारणं देऊन चालत नाही. मुलं आहेत किंवा वेळ मिळत नाही असं काही नाही. जर वेळ काढला तर वेळ मिळतो. फक्त मग आपल्याला घड्याळाकडे बघायचं नाही, मग रात्र आहे की दिवस आहे ह्या गोष्टी बघायच्या नाहीत, मग बरोबर आपल्याला वेळ मिळतो. आणि हे सगळं करत असताना आपण सगळ्यात आधी आपल्या तब्येतीची काळजी घ्यायची आहे, त्याच्यानंतर मुलांची प्रॉपर काळजी घ्यायची आहे, घरातल्या गोष्टी जिथल्या तिथं व्यवस्थित करायच्या आहेत.
म्हणजे व्यवस्थित टाईम मॅनेजमेंट करून जर सगळ्या गोष्टी केल्या ना सगळं पॉसिबल होतं. नाहीतर मग आपण आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी बाकीच्या गोष्टींकडे दुर्लक्ष करून पण जमणार नाही. कारण की सगळ्या गोष्टी घरातल्या जिथल्या तिथं करून मग नंतर कुठंतरी आपण आपल्या स्वप्नांच्या पाठीमागं धावायला पाहिजे असं मला वाटतं. म्हणजे मी माझा अनुभव तुमच्यासोबत शेअर करत आहे. माझे विचार काही जणींना पटतील, काही जणींना पटणार पण नाही, पण ज्यांना आवडतं त्यांनी नक्कीच आपले व्हिडिओ बघा, त्या गोष्टींवरती विचार करा. आणि तुमच्या पण घरात जर लहान मुलं वगैरे असतील तरी देखील तुम्ही मुलांना बघत बघत रोज नवीन काहीतरी शिकण्याचा प्रयत्न करा. अजून पण भरपूर काही गोष्टी आहेत की त्या मी अशाच शिकलेल्या आहे, जसं की ताटावरचे रुमाल वगैरे असतात किंवा दाराची तोरणं वगैरे असतात किंवा मायक्रॉनच्या वस्तू वगैरे असतात. ह्या सगळ्या गोष्टी मी लहानपणी शिकलेल्या आहे. कारण मी ज्यावेळी लहान होते त्यावेळेस आम्ही क्वार्टर्समध्ये राहायचो. आजूबाजूला ज्या माझ्यापेक्षा मोठ्या दीदी वगैरे असायच्या त्यांना ह्या सगळ्या गोष्टी येत असायच्या. उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये सगळेजण असे झाडाखाली बसलेले असायचे, कोण ताटावरचे रुमाल विणत असायचे तर कोण तोरणं विणत असायचे. ज्या मोठ्या मोठ्या दीदी होत्या माझ्यापेक्षा त्या रांगोळी वगैरे काढायच्या, कोण मेहंदी काढायचं आणि त्यांच्यामध्ये मी जाऊन बसायची. मग त्यावेळेस ते बघून बघून पण मी बऱ्याचशा गोष्टी शिकलेली आहे. आणि त्यावेळेस काय मी त्या गोष्टी केल्या नाहीत, पण मग नंतर नंतर त्यांनी जर कुठल्या प्रकारचे धागे वगैरे आणले तर मग मी पण विचारायची ह्या धाग्याला काय म्हणतात, त्या धाग्याला काय म्हणतात. मग त्यांनी आणले की त्यांच्यासोबत मी पण घेऊन यायची, त्या करायला लागल्या की त्यांच्यासोबत तशाच पद्धतीने मी पण करायची. त्याच्यामुळे मग मला ह्या सगळ्या गोष्टींची आवड निर्माण झाली आणि मग तेव्हापासून मग मी नवीन नवीन गोष्टी शोधायला लागले, नवीन नवीन गोष्टी शिकायला लागले आणि त्या सगळ्या गोष्टी माझी दहावी पूर्ण व्हायच्या आतमध्येच मी शिकून घेतल्या, जेणेकरून पुढं जाऊन मग मला तुम्हाला आधी म्हटलं त्याप्रमाणे मग अभ्यास वगैरे वाढल्यावरती मग त्या गोष्टी मला करता नाही आल्या, पण त्याचा फायदा मला आत्ता होतो आहे. भले आपण बाहेरचं कुणाचं काम नाही केलं आणि ह्या सगळ्या गोष्टी येत जर असल्या तर आपण आपला बिझनेस पण करू शकतो. आणि जरी सपोज बिझनेस जरी नसेल करायचं तरी आज जर बघितलं आपण बाहेर जर एक ब्लाऊज जरी शिवायला टाकला तर भरपूर शिलाई आहे, एक ब्लाऊज जरी आरीवर्क केला तरी भरपूर शिलाई आहे. तसंच अजून बाकीच्या भरपूर गोष्टी आहेत, तर त्या जर आपण बाहेर करायच्या म्हटलं तर त्याला चार्जेस भरपूर आहेत. पण त्याच जर सगळ्या गोष्टी जर आपल्याला येत असेल तर आपण जरी बिझनेस नाही सुरू केला तरी आपण स्वतःचं स्वतः केलं तरी पण त्याचा आपल्याला खूप फायदा होतो. आणि तशाच प्रकारे मग आता त्या सगळ्या गोष्टी मी आधी शिकून घेतल्यामुळे मला आता त्याचा खूप फायदा होतो.
मी माझ्या पार्टीवेअर साड्या असो किंवा डेलीवेअर साड्या असो,
त्यांचे ब्लाऊज पण माझे मी स्वतः स्टिच करते. डेली वेअरच्या ज्या माझ्या साड्या आहेत त्याचे ब्लाऊज पण मी स्टिच करते. आणि एवढं सगळं जीव तोडून सांगण्याचा उद्देश हाच की तुम्ही पण म्हणजे जर लहान मुलांमुळे काहीच करत नसाल तर असं करू नका. थोडा थोडा वेळ काढून नक्कीच काहीतरी करण्याचा प्रयत्न करा.
जर ब्लाऊज वगैरे येत नसतील तर ब्लाऊज वगैरे शिकायला शिका. आरीवर्क वगैरे आत्ता नवीन भरपूर ट्रेंड आलेला आहे, ते क्लासेस करा, ते शिका. म्हणजे तुम्हाला ज्याच्यात आवड आहे ते करा. मी म्हणते म्हणून हेच करा असं नाही, तुम्हाला ज्या गोष्टी आवडतात त्या करा. आणि त्याचबरोबर जर आपलं एज्युकेशन झालेलं असेल भरपूर तर त्याच्याशी रिलेटेड पण नवीन नवीन क्लासेस वगैरे करा, नवीन नवीन गोष्टी शिका. आता ह्या सगळ्या गोष्टी ज्या मला येतात त्या झाल्या माझ्या आवडीनिवडीच्या बाबतीत, पण मी तुम्हाला पाठीमागं व्हिडिओमध्ये म्हटलं त्याप्रमाणे माझ्याशी माझ्या जे एज्युकेशनशी रिलेटेड गोष्टी आहेत त्या पण मी नवीन नवीन रोजच्या रोज शिकण्याचा प्रयत्न करत असते. असं नाही की ह्या गोष्टी शिकते म्हणजे पूर्णपणे याच्याकडेच कॉन्सन्ट्रेट करत आहे, त्या पण गोष्टी मी शिकत आहे. त्याच्याशी रिलेटेड पण काही नवीन नवीन गोष्टी शिकल्यामुळे मला त्याचा नक्कीच पुढे फायदा होणार आहे. कारण की ज्यावेळेस माझी मुलं मोठी होतील, फुल टाईम स्कूलला जातील, त्यावेळेस मी जॉब वगैरे करेल, त्यावेळेस मला माझ्या नॉलेजमध्ये म्हणजे कमी जाणवणार नाही. त्याच्यामुळे मग मी आत्ता त्या गोष्टींचा जर अभ्यास केला तर त्याचा मला नक्कीच पुढे पण फायदा होणार आहे. तिकडं गार्डनच्या बाहेर, इथं गार्डनमध्ये काय खेळायचं ते खेळ, नाही तर मग मी खाली नाही सोडणार तुला.
मी बाबांकडे चाललो होतो आता.
बाबांकडे नको जाऊ,
बाबा कुठे?
बाबा आहे असतील ना. तिला दे पाणी थोडं, थांब मी देते दे. हे बघा महाराणी आणि हे महाराज.
सांगतो मी पाण्यामध्ये तिकडून सापडलेला
जा नको ग दीदी.
बाय सुस्ती.
गेला दादा, दादा गेला. मग कसं फिरतोय आहे का, एकटा एकटाच फिरतो ना, आपल्याला नेतच नाही. यशस्वी यशस्वी यशस्वी, आमचा दादा आलाय खाली खेळायला म्हणून आम्ही इथे बसलोय. आमचा दादा तिकडे खेळतोय. तोंडात नाही घालायचं, छिची येते, छिची छिची छी छी, पडशील, नारळ फुटून पडली तर. दे मला, दे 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 ना मला, दे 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 दे. आज विहान दादाला सुट्टी आहे स्कूलला, त्याच्यामुळे मग आम्ही आलोय खाली. आणि खाली आलोय आणि आम्ही इकडे बसलोय आणि विहान तिकडे सायकल खेळतोय. इतर दिवशी खाली नाही येत आहेत कारण घरातली कामं प्लस बाकीची माझी कामं, हे खूप काय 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 असतं.
तोंडात नाही घालू, तोंडात नाही घालू. चल चल, छी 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 छी, दे इकडं, काढ, आ कर, आ. तोंडात नाही घालू बाळा. तोंडाला लागल ग. थांबा, मला तिला सरळ करू दे. काढू आपण तिच्या. थांबा एक मिनिट, हल नको, फोटो काढू. हम्म. दादा देतोय झोका बाळाला, हळूच द्या दादा.